समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आपल्या विविध प्रलंबित मागण्या आणि न्याय हक्कासाठी सातारा जिल्ह्यातील काही दिव्यांग बांधवांनी दिव्यांग 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून थेट दिल्ली गाठली आहे. या पदाधिकाऱ्यांमध्ये दिव्यांग विकास फाउंडेशन प्रणित संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष नामदेव इंगळे, दीपक खडंग, सातारा जिल्हाध्यक्ष भाजप दिव्यांग विकास आघाडी, अजय हनुमंत पवार, दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्था सातारा जिल्हा, अविनाश कुलकर्णी, बाबा माने, मानाजी लोहार, आशिष चतुर, नितीन शिंदे, विनायक निकम, वेदिका अजय पवार यांचा समावेश आहे. नामदेव महादेव इंगळे यांचा 200 चौरस फूट जागा मागणी प्रस्ताव, दिव्यांगांना दरमहा 6000 पेन्शन, विनाअट घरकुल, बिगर व्याजी सुलभ कर्ज योजना, इतर दिव्यांगांप्रमाणे रेल्वेमध्ये सर्व प्रकारच्या दिव्यांगांना आरक्षण, व्यवसाय आणि निवासासाठी जागा उपलब्ध करून देणं, प्रत्येक जिल्ह्यामध्ये 2016 अधिनियमानुसार दिव्यांगांसाठी विशेष न्यायालयाची स्थापना करणं, मंत्रालयामध्ये प्रत्येक महिन्याला मुख्यमंत्र्यांनी एक दिवस दिव्यांग दरबार भरवण्यात यावा, तसेच प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांनीही दरबार घ्यावा, STमधील दिव्यांग आरक्षित सीट चालक वाहकांना दिव्यांगांना रिकामी करून द्यावी, सर्व दिव्यांगांना सरसकट घर, पाणीपट्टी, वीज बिल 100% माफ करण्यात यावे, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दिव्यांगांना प्रतिनिधित्व देण्यात यावे. या 43 मागण्यांसाठी दिल्ली येथे आत्मदहनात्मक आंदोलन करण्यासाठी साताऱ्याचे दिव्यांग गेले असता सातारा आणि वडूज पोलीस दिल्ली येथे हजर झाले आणि त्यांनी मध्यस्थी करून आंदोलनापासून परावृत्त केले. परंतु वरील मागण्या लवकरात लवकर मान्य नाहीत झाल्या तर आम्ही सर्व पुन्हा दिल्ली येथे आंदोलन करू, असा इशारा नामदेव इंगळे आणि सहकाऱ्यांनी दिलाय. दरम्यान या आंदोलनकर्त्यांनी केंद्रीय कॅबिनेट सामाजिक न्यायमंत्री वर्मासाहेब यांच्या सचिवांना भेटून निवेदन दिले. त्यांनी लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाला कळवून मागण्या मान्य करण्यासंदर्भात आश्वासन दिलंय.
मी नामदेव महादेव इंगळे, राहणार येरमोडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. गेले 3 वर्षापूर्वी मी जिल्हाधिकारी कार्यालय सातारा यांना व्यवसायासाठी 200 चौरस फूट जागा मागणी प्रस्ताव सादर केला होता. परंतु त्यानंतर मी वारंवार चौकशी केल्यानंतर त्यांनी मला पुढील काळासाठी पाठवला प्रस्ताव पाठवून दिला आहे असं सांगितलं. त्यानंतर मी सर्व प्रोसेस पूर्ण करून जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे प्रस्ताव परिपूर्ण असा पाठवून दिला. त्यानंतर बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये क्युऱ्या काढल्या झाल्या, वारंवार त्रुटी काढत राहिले आणि मला जाणून बुजून त्रास द्यायचं काम केलं गेलं. परंतु तरीही मी जवळजवळ 4 ते 5 वेळा पॉझिटिव्ह प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाला सादर केला. त्यानंतर त्यांनी माझ्या प्रस्तावाला महाराष्ट्र शासनाकडे मान्यतेसाठी पाठवलं. मान्यतेसाठी पाठवल्यानंतर त्यांच्याकडून एक क्युरी काढली गेली. त्यानंतर एक क्युरीचं उत्तर खाली देण्यासाठी आयुक्त कार्यालयाने तो प्रस्ताव माझा खाली जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्रांत, प्रांताकडून तहसीलदार, तहसीलदारकडून मंडल अधिकारी आणि जी क्युरी काढली त्याचे उत्तर पॉझिटिव्ह दिलेलं असताना पुन्हा नव्याने काही त्रुटी काढून आयुक्त ऑफिसने पुन्हा प्रस्ताव खाली पाठवला. अशा पद्धतीने वारंवार रोज एक नवी त्रुटी काढली जाते. परिपूर्ण प्रस्ताव असताना मला जागा कशी देता येणार नाही याची दखल जिल्हाधिकारी कार्यालयाकडून घेतली जात आहे असे कनिष्ठ कार्यालयातील सर्व कर्मचारी सांगत आहेत. तर यासाठी मी दिल्लीला निवेदन घेऊन आलेलो आहे आणि मला प्रधानमंत्री, भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब आणि आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, जे दोन्हीही दिव्यांगासाठी अतिसंवेदनशील आहेत, तरी माझी त्यांना विनंती आहे की माझा प्रस्ताव लवकरात लवकर पॉझिटिव्ह सादर करून मला मी मागणी केलेल्या 200 चौरस फूट जागेचा लाभ द्यावा आणि मला रोजगार मिळवून देऊन मी कसा सक्षम होईल आणि मला 4 रुपये मिळून माझी उपासमार कशी पूर्ण होईल, म्हणजे असं ही विनंती करतो आणि लवकरात लवकर मला न्याय द्यावा. कनिष्ठ कार्यालयाच्या अधिकाऱ्यांचा दबाव वरिष्ठ कार्यालयाने थांबवावा, कारण माझा प्रस्ताव पूर्णपणे पॉझिटिव्ह आहे आणि आताही त्यांनी पॉझिटिव्ह सादर करावा आणि मला न्याय मिळवून द्यावा, ही पुन्हा एकदा विनंती. जय भारत, जय महाराष्ट्र.
थोडक्यात.
नमस्कार. हम महाराष्ट्र से अलग अलग दिव्यांग संगठन के लोग, संस्थापक सदस्य सब पिछले 76 साल से हमारे लिए कुछ न्याय नहीं मिल रहा है. हमारे लिए कायदा कानून बनाने के बाद भी उसका अनुपालन नहीं हो रहा है. इसीलिए हम हमारे छत्रपति उदयन महाराज भोसले का एक पत्र लेके महाराष्ट्र सदन में दिल्ली में रहने के लिए आए, तो आधी रात को वहाँ के कर्मचारियों ने हमें वहाँ से निकाल दिया. हमारे साथ एक छोटी बच्ची भी थी, उसका भी कुछ उनके ऊपर फर्क नहीं पड़ा कि वो बच्चे छोटी है. बाद में वहाँ से हम गुरुद्वार में जाके शरण ली और वहाँ हम ठहरे. उसके बाद हमारे दो बंदे रात को बीमार हो गए, वो भी दूसरे रूम में है इधर. और हमारी ये मांगे है कि हमारे प्रधानमंत्री, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी साहब दिव्यांगों के लिए बहुत संवेदनशील है. उन्होंने नए कायदे वगैरह लाए, वो बहुत अच्छे हैं, वो बात भी अच्छी है, मगर महाराष्ट्र शासन में इसका कोई अनुपालन नहीं कर रहा है. तो हम यहाँ सीधा जो पत्र उनको दिया है, हमने महाराष्ट्र शासन को भी दिया है, यहाँ पे भी दिया है, तो जल्द से जल्द हमारी मांगे पूरी करने हेतु यहाँ के कोई भी मंत्री या सचिव वगैरह, उन्होंने हमारे इस पत्र की दखल लेके हमारे लिए न्याय देना चाहिए. ये हमारी मांगे जल्दी से जल्द पूरी की जाए, क्योंकि हमारी ये मांग सिर्फ हमारे लिए नहीं, भारत के सभी उन दिव्यांगजनों के लिए हम मांग रहे हैं जो जिसके खाने के लाले पीले पड़ गए हैं, वो भी अगर मांगे पूरी हो जाए तो सबका ठीक हो जाएगा. अभी ऐसा चल रहा है कि कई स्टेट में देखा जाए तो जो पेंशन मिलते हैं वो कहीं 6,000 है, कहीं 5,000 है, मगर महाराष्ट्र में खाली 1,500 है, तो इसमें तो कुछ होता ही नहीं है. और दूसरी बात, ऐसे 40-42 मुद्दे हमने उन लेटर पे दिए हैं, तो हमारे प्रधानमंत्री से विनती है कि वो जल्द से जल्द हमारे इस मांग को पूरा करे और हमें न्याय दे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
अगर ये हमारी मांगे पूरी नहीं होती तो हम सभी दिव्यांगों के लिए जान देने के अलावा कोई रास्ता रह नहीं जाता. इसलिए हम फिर से प्रधानमंत्री से विनती करते हैं कि हमारी मांगे जल्द से जल्द पूरी करके हमें न्याय दो. यही बोल रहे हैं. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टी दिव्यांग आघाडी जिल्हा अध्यक्ष सातारा येथून आलेला आहे. आमच्या महाराष्ट्रातील दिव्यांगासाठी फक्त 1500 रुपये पेन्शन दिली जाते. त्याची वाढ कमीत कमी 5000 रुपये तरी व्हावी व दिव्यांगांना जी 200 स्क्वेअर फूट जागा दिली जाते, हा फक्त शासन निर्णय 2016चा आहे, परंतु आजही दिव्यांगांना महाराष्ट्रातील एकाही दिव्यांगाला 200 स्क्वेअर फूट जागा मिळालेली नाही. तरी ज्यांनी जे सातारा जिल्ह्यातील जवळजवळ 49 दिव्यांगांचे प्रस्ताव आहेत, त्यातील एकाही दिव्यांगाला 200 स्क्वेअर फूट जागा मिळालेली नाही. त्याचा त्वरित ती जागा दिव्यांगांना देण्यात यावी, यासाठी मी दिल्ली येथे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांना निवेदन देण्यासाठी येथे आलेलो आहे.
जय भारत.
जय भारत.
मैं अशोक कुमार, मेंबर दिव्यांग काउंसिल, मैं आपसे अपील करना चाहता हूँ माननीय प्रधानमंत्री से, भारत सरकार से और सरकार महाराष्ट्र सरकार से कि जी हमारे जो दिव्यांग भाई हैं, इनकी जो पेंशन मात्र 1500 रुपये पर महीना मिलती है, वो भी काफी टाइम से नहीं मिली. बढ़ोतरी को तो बात दूर रही, जो समय से इनको पेंशन भी नहीं मिलती और ना इनके पास रोजगार है. ये 10 लोग वहां से यात्रा करके ट्रेन से आए हैं और वहां के जो हमारे राजा हैं शिवाजी महाराज, छत्रपति शिवाजी महाराज, उनके जो वंशज हैं राजा साहब, सांसद हैं मौके, उन्होंने इनको पत्र दिया महाराष्ट्र सदन में रुकने के लिए. और जैसा कि इन्होंने मुझे बताया कि वहां से हमें आधी रात में वहां के कर्मचारियों ने, वहां के अधिकारियों ने इनके साथ दुष्व्यवहार किया और उनको आधी रात को सदन से भगा दिया गया. मैं तो यही चाहता हूं कि इन हालत में इनकी वहां मदद करनी चाहिए. आधी रात को वहां में इनके साथ 10 साल की छोटी बच्ची भी थी. आधी रात को इन्होंने गुरुद्वारे में जाकर शरण ली और वहां इन्होंने रात गुजारी. और ठंड की वजह से जब जाए तो तीन लोग इनके जो हैं, तीन साथी गंभीर रूप से बीमार हो गए, जो दूसरे रूम में हैं. मैं भी इनका हाल चाल पूछने के लिए आया, तब मुझे स्थिति का पता चला. हम सरकार से अपील करते हैं, कम से कम इनका जो
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी मनोहर पाटील, नवी दिल्ली. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.